लगेच येते. आ एगा एगा विठा बाई माझे पंढरी ते आई, एगा एगा विठा बाई माझे पंढरी ते आई, एगा एगा विठा बाई माझे पंढरी ते आई. भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणाची गंगा, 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 तुझ्या चरणाची गंगा. ते आई तुझ्या स्वैत त्वमयावे, तुझ्या चरणी नाचावे, तुझ्या अंगणी नाचावे, तुझ्या चरणी नाचावे, तुझ्या अंगणी नाचावे, तुझ्या चरणी नाचावे, तुझ्या अंगणी नाचावे, तुझ्या चरणी नाचावे, तुझ्या अंगणी नाचावे. माझा रंग तुझे गुणी, म्हणे ना मायाची म्हणे नामयाची जाणी, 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 म्हणे नामयाची जाणी. एक बाई माझे ते आई, बाई माझे पंढरी ते आई, पंढरी ते आई, पंढरी ते आई. साहेब हे म्हणजे बसले ते म्हणजे माझ्या घरातले, म्हणजे माझे भाऊ आहेत ते काकांचे, या ठिकाणी मुलगी आहेत माझे, म्हणजे सख्खे भाऊ चुलत भाऊ, म्हणजे कुटुंब माझा. एकदा त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या होते, त्यांच्यामुळे आज आम्ही भजन करतो. या ठिकाणी आम्हाला संधी या ठिकाणी भजन करण्याची दिली ते आमचे माननीय या ठिकाणी कार्यसम्राट मंगेश पवार साहेब, सौ सरिता मंगेश पवार मॅडम यांचे मनपूर्वक आभार मानून या ठिकाणी आमचे संपर्क ज्यांनी साधला ते आमचे आम्ही पहिलंच नाव घेतो ते अनिकेत घाडगे साहेब यांना सुद्धा उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताच्या प्रार्थना करून उत्कृष्ट साऊंड सर्व्हिस लाभलाय. तुमची सुद्धा उत्तरोत्तर 100% प्रगती होणार. बुवांना जर काय बोललो असेल तर भाव समजून माफ करू का, तुमका पुढे कार्य करूचे, तुम्हाला सुद्धा पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा देतोय. दोन्ही युट्यूबवाले म्हणजे मोठे श्रेष्ठ आहेत, पोलीस अधीक्षक आहेत या चंद्रकांत रासम माजी पोलीस सैनिक आहेत, यांच्याकडे एकदा जोरात टाळ्या वाजवा. आणि ते युट्यूब आमचं करतायत, खरोखर तुम्हाला सुद्धा उत्तरोत्तर प्रगती व्हावी. आमचे महेश साहेब गावडे यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि सर्व माझे भजन रसिक सर्वांचे आशीर्वाद घेऊन या ठिकाणी भजनाची सांगता करतो. धन्यवाद. आज संकष्ट आहे ना. जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं हो, देवा तुझ्या नावाचं याड लागलं हो, देवा तुझ्या नावाचं याड लागलं. दिसू लागलं देवा तुझ्या नावाचं याड लागलं हो.
देवा तुझ्या नावाचं याड लागलं हो, देवा तुझ्या नावाचं याड लागलं.
गणपती बाप्पा मोरया,
मोरया, गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया,
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं हो.
देवा तुझ्या नावाचं याड लागलं हो, देवा तुझ्या नावाचं याड लागलं.
गणपती बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
सारे या सारे या गजाननाला आळवूया, नाम प्रभूचे गाऊया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मोरया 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 मोरया, मी बाळकारे तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा तुम्हाला कोटी. मोरया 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 मोरया. पुंडलिक वरदा.
हरी विठ्ठल.
धन्यवाद.